नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात रोटरी क्लब ऑफ मावळच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
रोटरी क्लब ऑफ मावळचा पाचवा पदग्रहण सोहळा लोणावळा येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डी जी शीतल शाह उपस्थित होते. मागील वर्षाचे अध्यक्ष रोटरियन सुनील पवार आणि सेक्रेटरी रोटरियन रेश्मा फडतरे यांनी क्लबच्या मागील वर्षाच्या कार्याचा आढावा सादर करून कॉलर एक्सचेंज करण्यात आला. नवीन वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी अध्यक्ष म्हणून रोटरियन नितीन दादा घोटकुले आणि सेक्रेटरी म्हणून रोटरियन पूनम देसाई यांनी पदभार स्वीकारला. एजी रोटरियन रवींद्र भावे आणि रोटरी क्लबचे आधारस्तंभ रोटरियन मनोज ढमाले यांचे या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमादरम्यान रोटरियन रोटरियन सदस्य रवी घारे, प्रशांत भागवत, दीपक चव्हाण यांच्यातर्फे रोटरी फाउंडेशनला पाच हजार डॉलरचा चेक प्रदान करण्यात आला. डॉक्टर्स डे निमित्त क्लब सदस्य रोटरियन डॉक्टर रोहित मिनियार यांना सन्मानित करण्यात आले. विशेष कार्याबद्दल डॉक्टर संजय चौधरी, डॉक्टर रुपाली घाटगे कामशेत यांना मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. दुर्गप्रेमी आणि गडकिल्ले संवर्धनात कार्यरत असलेल्या सह्याद्री संस्थेचे सचिन शेडगे यांना मानाचा Rotary Vocational Award Rotary Club of मावळच्या वतीने प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाप्पू भेगडे, त्याचप्रमाणे मावळ निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, भाजपा मावळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय गुंड, जिल्हा परिषद सदस्य नितीन मराठे, गणेश धानुले, दादासाहेब गुरे, देवा गायकवाड, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा सायली बोत्रे, जयश्री येवले या मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली होती. कार्यक्रमादरम्यान इस्कॉनचे गुरुवर्य रोहिणी कुमार प्रभू आणि दरुकृष्णा प्रभू यांनी उपस्थित राहून आशीर्वाद दिले. डीजी रोटरियन शाह यांनी या वर्षीच्या मॅजिक ऑफ रोटरी या थीम अंतर्गत चारही मॅजिक स्टारच्या माध्यमातून सुंदररित्या रोटरीच्या नीतिमूल्यांचा उलगडा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक व सूत्रसंचालन लक्ष्मण शेलार यांनी केले. मावळ वार्ताशी जोडण्यासाठी आपण मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.